Sudhagad तालुक्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैधरित्या माती उत्खनन होत आहे. नाममात्र स्वामित्व धन म्हणजेच रॉयल्टी काढून हजारो रुपयांचा महसूल बुडविला जात आहे. याबाबत तहसीलदार, मंडलाधिकारी, तलाठी यांच्या निदर्शनास आणून देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे यावर नियंत्रण येण्यासाठी व संबंधित महसूल अधिकारी व कर्मचारी आणि उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी सोमवार दिनांक अकरा मार्चपासून सुधागड प्रेस क्लबच्या वतीने सुधागड तालुका प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष उपोषणकर्ते Ravindranath Owhal यांनी पाली तहसील कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत आमरण उपोषणाला बसणार असल्याचे लेखी पत्र जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी रोहा यांना देण्यात आले होते. त्यांनी सर्व कामांची चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल असे सांगितले होते. मात्र अजूनपर्यंत कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात आला आहे. उपोषणकर्त्यांना आर पी I तालुका अध्यक्ष राहुलभाई सोनावले व पदाधिकारी व नागरिकांनी भेट देऊन समर्थन दर्शविले. त्याचबरोबर उपोषणकर्त्यांना सुधागड तालुक्यातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शविला जात आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.